नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत उत्तराखंड राज्यातल्या हिमालयात वसलेलं भारताचं पहिलं गाव पाहायला. गावाचं नाव आहे माणा. या गावातूनच पांडवांनी स्वर्गारोहणाचा दिव्य मार्ग धरला होता आणि याच ठिकाणी गणपती बाप्पांनी वेदव्यासांच्या सांगण्यावरून महाभारत लिहिलं. इथे दिसणारी सरस्वती नदी, भीमपूल, गणेश गुफा आणि भव्य असं बद्रीनाथ मंदिर हे सगळं एक वेगळीच जादू अनुभवू देतं. तर चला आजच्या प्रवासात अनुभवूया भारतातील पहिल्या गावाची अनोखी ओळख.
सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार आणि तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlog या यूट्यूब चॅनलवर. आपण आता आहोत बद्रीनाथमध्ये. अं, काल रात्री आपण बद्रीनाथला आलो.
आता इथे
ते आपण आलो होतो माणा विलेज, जे भारताचं फर्स्ट गाव म्हणजे पहिलं गाव, ते पाहण्यासाठी आणि त्यानंतर बद्रीनाथाचं दर्शन घेण्यासाठी आपण इथे आलो आहोत. सो आता वाजलेत साडे अकरा झालेत. काल खूप थंडी होती, त्यामुळे रात्री येऊन आम्ही शांत झोपलो, कारण केदारनाथचा ट्रेक एवढा केल्यानंतर थोडी हालत खराब झाली होती. पण आता ठीक आहे, आपला पॅन्थर पण एकदम रेडी आहे. सकाळी त्याला कोल्ड स्टार्ट करून ठेवलं, कारण थंडीमध्ये थोडी गाडी जर्क घेते, म्हणजे चालू व्हायला प्रॉब्लेम येतो थोडा. सो सकाळी थोडी चालू करून ठेवली होती, प्रॉपर आहे. चला आता इथून आपण जाऊया माणा विलेजला, पूर्ण माणा विलेज पाहून येऊया आणि त्यानंतर मग तिकडे तुम्हाला मी थोडी माहिती देईन जे काय गोष्टी तिकडे आपण पाहणार आहोत त्या, आणि त्यानंतर मग रिटर्न संध्याकाळी घरी येऊया. तर चला, इथे थंडी खूप आहे, मायनस सिक्स डिग्री टेम्परेचर आहे. रात्री I think आम्ही आलो तेव्हा मायनस वन होतं आणि त्यानंतर रात्री म्हणजे पहाटे मी बघितलं ना चार वाजता मायनस सिक्स होतं आणि थंडी खूप आहे. सो आपण माणा विलेजच्या द्वारावर पोचलो आहोत.
माणा गावात गेल्यावर एक वेगळीच शांतता जाणवते. हिमालयाची हवा, सरस्वती नदीचा आवाज आणि साधेपणाने जगणारी लोक मनाला स्पर्शून जातात. इथे येताच जाणवतं की आपण भारताच्या पहिल्या गावात आहोत. इतिहास, अध्यात्म आणि निसर्ग एकत्र येऊन एक अद्भुत वातावरण तयार करतात.
तर मित्र हो, आपण आता आहोत माना विलेजमध्ये, माना गावामध्ये, जे आहे भारताचं पहिलं गाव. आणि ज्या रस्त्याने आपण आता आलो ना वरती, जो मेन कमानी आहे तिथून वरती चालत चालत थोडं यायचं आहे. सो चालताना तुम्हाला बाजूला काही दुकानं दिसतील आणि काही छोटे छोटे कॅफे आहेत. आणि हे कॅफे इतके सुंदर आहेत, तुम्ही आता माझ्या मागे पाहताय काय सुंदर असं चित्र कोरलेलं आहे. ह्या साईडला गणपती बाप्पा आहे आणि ह्या साईडला महादेवांचं चित्र कोरलेलं आहे. अजून थोडं आपल्याला वरती जायचं आहे ट्रेक करत, थोडं चालायचं तर आहेच आपल्याला. सो त्यानंतर आपण माणा विलेज एक्सप्लोअर करून मग खाली बद्रीनाथसाठी जाऊया. आणि त्या कॅफेमध्ये आम्ही मोमोज घेतले. मोमोज कसे आहेत? हां,
मोमोजवाली चटणी खूपच तिखट आहे. मी एवढीशी घेतली आहे, जाम तिखट आहे.
सो मुंबई, हां मुंबईला तर आपण मोमोज खातोच, पण ह्या इकडचे येऊन मोमोज खाणं थोडं वेगळं आहे.
तिखटवाल्यांना जरा टेस्टी खूप आहे.
इकडचं जेवणच टेस्टी आहे तसं. सो आधी आपण आता भीमपूल, सरस्वती धाम आणि केशव प्रयाग करूया. आणि ह्या साईडला गणेश गुफा आहे, गणेश गुफा आणि व्यास गुफा हे ह्या साईडला आहे, ते आपण नंतर करूया. आधी आपण भीमपूल, सरस्वती धाम आणि केशव प्रयाग करूया. सो इथून जाऊया.
सरस्वती नदीचा आवाज आणि हिमालयाच्या कुशीतलं सौंदर्य मनाला आध्यात्मिक शांतता देतं.
आपण आता आहोत माना गावामध्ये. माना गावामध्ये तुम्ही मा सरस्वतीचं दर्शन घेऊ शकता. ते समोर पाहताय तुम्ही, हे तुम्ही माझ्यासमोर पाहताय ही सरस्वती नदी जी खाली पाताळात गायब होते असं म्हणतात, अशी दंतकथा आहे.
रेनबो पण आहे.
आणि त्याच्यावर आता इंद्रधनुष्य आलं. आपण आता जस्ट नदी पाहिली, जी सरस्वती नदी आहे, जी वरतून डोंगरावरनं वाहत खाली येते आणि ती खाली लुप्त पावते, म्हणजे त्याचा कुठेही पुढे त्याचा प्रवाह दिसत नाही आपल्याला. तर अशी दंतकथा आहे की ही नदी जी आहे ही पाताळात जाते. तर तुम्ही माझ्या मागे जो पाहताय हा भीम पत्थर आहे, भीम पूल आहे, ज्या दगडाने सरस्वती नदी पार करण्यासाठी हा दगड ठेवण्यात आला होता. हा भीमाने दगड ठेवला होता त्या डोंगरापासून ह्या डोंगरापर्यंत, आणि त्याच्यावर आता ब्रिज बनवला आहे जे आपण क्रॉस करून इथे आलो. आणि ह्याच रस्त्याने सगळे पाच पांडव सोबत त्यांचा जो कुत्रा होता ते स्वर्गात गेले. हे सगळं झालंय हे माना गावमध्ये, त्यामुळे माना गाव फार महत्त्वाचं गाव आहे आणि हे भारताचं पहिलं गाव आहे. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझ्या मागे जी पाहताय ती बघा, ती जी नदी पाहताय ही अलकनंदा नदी, हिंदुस्तान की प्रथम चाय की दुकान जी माना विलेजमध्ये पहिलं गाव आणि पहिलं चायचं दुकान.
सो आपण आता मागे पाहतो हे पाच पांडव, द्रौपदी आणि त्यांचा श्वान म्हणजे कुत्रा, हे ह्याच स्वर्गारोहण मार्गाने स्वर्गात गेले होते. आपण आता या माना गावच्या गणेश गुफेत जात आहोत, जिथे श्री गणेश यांनी महाभारत हे काव्य लिहिलं. इथे गुफा. आज रविवार असल्यामुळे माना गावात खूप गर्दी आहे. सो आम्ही सगळं दर्शन घेऊन आता खाली चाललो आहे, माना गाव एक्सप्लोअर करून. इथून काही मिनिटावर आहे खाली, खाली काही मिनिटात पोहोचतो आपण. तिथून मग आता जेवण करूया आणि त्यानंतर बद्रीनाथाचं दर्शन घ्यायला जाऊया.
सो आता आपण माना विलेज पूर्ण फिरून आलो आहोत. इथून वरती माना विलेजला जायचा रस्ता आहे आणि आजूबाजूचा प्र-, परिसर बघा तुम्ही फक्त, काय भारी आहे. संपूर्ण असा जे गाव आहे पूर्ण डोंगराने वेढलेलं आहे आणि त्या बर्फाची डोंगर आहेत. आता जस्ट <clears throat> snowfall होणं चालू झालं आहे. मे बी जानेवारीपर्यंत पूर्ण हे बर्फाने आच्छादलेलं असेल, तेव्हा वेगळाच अनुभव असेल. चला,
साईड साईड लेफ्टला घे ना तू बाबा, त्यांना जाऊ दे. हा, कुठे मुंबई? न न्यू पनवेल, नवी मुंबई, अंधेरी. झालं केदारनाथ झालं का? हा. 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 <laughs>
सो आता चाललोय आपण बद्रीनाथच्या दर्शनासाठी. संध्याकाळी थोडी गर्दी कमी असते त्यामुळे चाललोय. इथून तीनशे मीटरवर आहे बद्रीनाथ मंदिर.
अलकनंदा नदीच्या सतत वाहणाऱ्या नादात आणि बर्फाच्छादित पर्वतांच्या साक्षीत येथे पाऊल टाकताच मन भक्तिभावाने नतमस्तक होते. शतकानुशतके यात्रेकरू या धामात येऊन आपल्या जीवनातील क्लेश, वेदना आणि इच्छा परमेश्वराचरणी अर्पण करतात. हिमालयाच्या उंच, शांत आणि दैवी कुशीत विसावलेले बद्रीनाथ मंदिर जणू स्वर्गाच्या दारी उभे असलेले विष्णूंचे पवित्र धाम. मंदिरातील तेजस्वी दीप, पुजाऱ्यांचे मंत्रोच्चार आणि वातावरणातील दिव्यता आत्म्याला अनोखी शांती प्रदान करते. बद्रीनाथ धाम दर्शन म्हणजे फक्त एक यात्रा नाही, तर ईश्वर, निसर्ग आणि आत्म्याचा एक दैवी संगम अनुभवण्याचा एक क्षण आहे.
आपण आता बद्रीनाथाचं दर्शन घेऊन आलो आहोत आणि बाजूलाच सुंदर अशी जलेबीचे दुकान आहे जे गरमागरम जलेबी देतात आणि याची टेस्ट वेगळी आहे थोडी, आपली मुंबईला मिळते तशी नाही आहे. थोडं गोड आहे, जास्त गोड नाही आहे, पण मस्त आहे एकदम.